नमस्कार, माझ्या विचारपीठावरती आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महायुती सरकारनं आणखीन एक वादाचा मुद्दा छेडलेला आहे आणि तो म्हणजे शक्तिपीठ महामार्ग. तो तुळजापूर, पंढरपूर, कोल्हापूर अशा तीर्थक्षेत्रांना जोडतो म्हणून शक्तिपीठ असं त्याचं नाव आहे आणि हा मार्ग नागपूर ते गोवा असा असणार आहे. आता मुद्दा हा आहे की ऑलरेडी पर्यायी मार्ग आहे. ऑलरेडी नागपूर ते रत्नागिरी हा चार पदरी रस्ता असताना सुद्धा शक्तिपीठाचा हट्ट किंवा सक्ती हे शासन का करत आहे, ही महायुती का करत आहे, हा मात्र सामान्य लोकांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला पुन्हा एकदा प्रश्न आहे. याच्या पाठीमागं या भारतीय जनता पार्टीचा किंवा या महायुतीचा किंवा या सरकारचा काय उद्देश असावा की जेणेकरून शासनाची तिजोरी आता रिकामी झालेली आहे असं फायनान्स मिनिस्टरीकडून नोट्स आलेले आहे, सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्राची शासकीय तिजोरी दिवाळखोरीत निघत आहे अशी एकंदरीत परिस्थिती आहे. खिशात दमडा नाहीये, पैसा नाहीये आणि प्रचंड मोठे प्रोजेक्ट घेऊन बीजेपी महाराष्ट्राला कोणत्या वाटेने घेऊन जाणार आहे हे खरंच अनकालनीय आहे, न कळणारं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मात्र जमीन द्यायला तयार नाहीये आणि सरकार मात्र भूसंपादन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीये अशा तयारीमध्ये आहे. मित्रांनो, ऑलरेडी आपल्या महाराष्ट्र शासनाची तिजोरी लाडकी बहीण योजना यासाठी सेहेचाळीस हजार करोड रुपये वार्षिक खर्च करते. जून दोन हजार चोवीसला लाडकी बहीण योजना चालू झाली. जून दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ आता एक वर्ष होईल, एक वर्षाची लाडकी बहीण योजना झाली, त्यासाठी सेहेचाळीस हजार करोड रुपये. त्याचबरोबर शक्तिपीठासाठी वीस हजार कोटीचं कर्ज पहिल्या टप्प्यात या महायुतीने घेतलेलं आहे. आणि अशा या आर्थिक बोजाखाली महाराष्ट्र ऑलरेडी, महाराष्ट्राची तिजोरी ऑलरेडी जवळजवळ नऊ पॉईंट बत्तीस म्हणजे जवळजवळ दहा लाख कोटी रुपयाच्या वरती आर्थिक बोजाच्या खाली आहे. अशी एकंदरीत आपल्या महाराष्ट्र राज्याची परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये नवीन प्रोजेक्ट काढणे, त्याचबरोबर ती महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीचा पैसा खर्च करणे, त्यावरती कर्ज काढणे आणि या माध्यमातून जर नुकसान होणार असेल तर ते मात्र महाराष्ट्रातल्या सामान्य गरीब कष्टकरी जनतेचं.
दमनगंगा आणि गोदावरी या नदीजोड प्रकल्पासाठी सुद्धा तेरा हजार कोटी रुपयेची मंजुरी यांनी दिलेली आहे. आता येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे, नाशिकमध्ये संपन्न होणार आहे आणि त्याचा वेगळाच खर्च. अशा एकंदरीत खर्चाच्या कात्रीमध्ये महाराष्ट्र सरकार सापडलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती जो बोजा पडणार आहे त्याचा सगळ्यात मोठा लोड महाराष्ट्रातल्या लोकांवरती येणार आहे. दुसरीकडे हिंदीची सक्ती आहे, त्यावरती आंदोलनं किंवा त्यावरती महाराष्ट्रातली जनता गुंतलेली आहे, तर एकीकडे मात्र शक्तिपीठ झालं पाहिजे आणि का झालं पाहिजे याचं कोणतंही कारण न देता आणि हिंदी पण हिंदी भाषा पण का असावी याचंही समाधानकारक कारण न देता यांनी मात्र यांची नीती सक्तीची महाराष्ट्र लोकांवरती लादण्यासाठी जोरदार प्रयत्नाची पराकाष्ठा चालू केलेली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. महाराष्ट्र तसा सदन आहे. भारत देशाच्या कर उत्पन्नामध्ये महाराष्ट्र राज्याचा सगळ्यात मोठा इतर राज्यांपेक्षा वाटा आहे. जवळजवळ थेट कर कॉर्पोरेट आयकरच्या माध्यमातून चाळीस टक्क्यापर्यंत आपण या देशाला देतो, राष्ट्राच्या संपत्तीमध्ये ॲड करतो आणि अप्रत्यक्ष कर जी एस टीच्या माध्यमातून जवळजवळ देशाच्या एकूण बजेटच्या बावीस टक्के आयकर कर आपल्या महाराष्ट्रातून आपल्या महाराष्ट्रातून देशाच्या संपत्तीमध्ये जमा होतो. इतका समृद्ध महाराष्ट्र की जो आज फायनान्स मिनिस्ट्रीला नोटीस काढावी लागते की तो आर्थिक डबघाईला येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे या गोष्टीवरती महाराष्ट्र शासनाने विचार करायला हवा आहे. अशा पद्धतीचा धोका देणारी नोटीस आज आपल्या महाराष्ट्र शासनाला निघते ही अतिशय गंभीर बाब आहे आणि त्याचं आत्मचिंतन महायुतीतल्या प्रत्येकाने करायला हवं आहे, तरच महाराष्ट्राचा आर्थिक आणि सामाजिक विकास पुढच्या काही काळामध्ये दिसून येईल. नाही तर आपलं महाराष्ट्र शासन डबघाईला गेल्यावर आर्थिक दिवाळखोरीमध्ये निघालं तर याची सगळ्यात मोठी झळ महाराष्ट्रातल्याच नागरिकांना भोगावी लागेल. त्यामुळे महाराष्ट्र शासनामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकीय चळवळीमध्ये काम करणाऱ्या महायुतीनं देशाच्या नियोजनाच्या आणि सर्वच विकासाच्या माध्यमाचा आणि सामाजिक आर्थिक गोष्टीचा समर्पण अभ्यास करून समर समरस अभ्यास करून यातून मार्ग जनतेच्या हिताचा काढावा, तरच खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा समृद्ध असेल. नाही तर ऑलरेडी दहा लाख कोटी रुपयाचा बोजा महाराष्ट्रावरती आहे. त्याचबरोबर सात लाख दोन हजार कोटीचं दोन हजार पंचवीस सव्वीसचं आपलं बजेट आहे आणि एकंदरीत आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती जर बिकट झाली तर त्याची भरपाई करायला आपल्याला खूप वर्ष लागतील आणि याचा सगळा बोजा महाराष्ट्रातल्या गरीब अशा जनतेवरती येऊन पडू शकतो. तेव्हा जनतेनं सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वरती किंवा या महायुतीच्या प्रशासनावरती लक्ष ठेवून त्यांना त्यांची जागा चुकत असेल तर त्यांना ती बरोबर करण्याची गोष्ट किंवा बरोबर करण्याचा मार्ग महाराष्ट्रातल्या जनतेनं दाखवावा अशीच अपेक्षा व्यक्त करतो. Please keep watching and sharing Equality YouTube channel. नमस्कार.